कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमधील भरणे नाका या ठिकाणी असलेली शामराव सहकारी पतसंस्था दिवाळखोरीत निघाली असून या पतसंस्थेत कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होत आहे. शेकडो ठेवीदारांचे पैसे देण्यासाठी पतसंस्थेत पैसे नाहीत असे सांगितले जात आहे. आज खेड तालुक्यातील शेकडो ठेवीधारकांनी तसेच अल्पबचत खातेधारकांनी पतसंस्थेत जाऊन आपला संताप व्यक्त केलाय. शाखाधिकारी आणि संचालकांना अक्षरशः धारेवर धरून त्यांना घेराव घातलाय. घटनास्थळी सहकारी संस्थेचे सहाय्यक निबंधक हे देखील दाखल झाले होते. या पतसंस्थेत शाखाधिकारी यांनीच बनावट चलने तसेच पावती पुस्तके तयार करणाऱ्या विरोधात तक्रार देण्यासाठी शेकडो ठेवीदार आणि त्या संस्थेचे अध्यक्ष हे पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या पतसंस्थेचा हा पहिलाच मोठा घोटाळा समोर आला आहे. खेड पोलीस ठाण्यात संबंधित शाखा अधिकारी व या प्रकरणात समाविष्ट असणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या पतसंस्थेतील ठेवीदारांनी अक्षरशः संताप व्यक्त करून संपूर्ण परिसर तणावग्रस्त केलाय. या पतसंस्थेतील ठेवीदारच नाही तर ज्या कर्मचाऱ्यांनी ठेवी आणल्यात ते देखील आक्रमक झालेले पाहायला मिळालेत. हा सर्व प्रकार नेमका काय आहे ते देखील आपण तेथील कर्मचाऱ्याकडून जाणून घेऊयात.
ते सगळं बरोबर आहे आणि मी पण त्यांच्यातलीच एक आता झालेली आहे खरं म्हणजे, कारण माझंसुद्धा माझं कुटुंब आणि मी अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून खूप काही भोगलेलं आहे.
तुम्ही शाखाधिकारी म्हणून बोला मॅडम.
शाखाधिकारी म्हणून बोला.
तर सगळ्यांचे पैसे कसे मिळावेत ह्यासाठी प्रयत्न चालू आहे.
तुम्ही स्वतःसुद्धा काही लाख रुपये घेत अनधिकृतरित्या काढले.
हो, मी खेड सहाय्यक निबंधक आणि रत्नागिरी सहाय्यक निबंधक यांना सगळं कबूल केलेलं आहे आणि त्यांनी त्यांचा जो निर्णय सांगितलेला आहे त्याप्रमाणे संचालकांनी फॉलो केलेला नाही आहे.
काय कबूल केलेलं आहे त्यांच्याच ते सांगा.
काय कबूल केलं स्पष्ट सांगा.
सरसकट सगळ्यांचे पेमेंट करायचे आहेत असं निबंधकांनी सांगितलेलं आहे.
ते सांगितलं, तुम्ही काय काय केलं ते सांगा.
तुम्ही काय तुम्ही कशा प्रकारे पुस्तकं छापलीत किंवा काय?
तुमच्या निदर्शनास या गैर गैरव्यवहार जो आलाय तो तुम्ही स्पष्ट.
हां.
संचालकांनीच आरोप केला की तुम्ही खोटी प रजिस्टर.
नाही नाही, मी त्यांनी आरोप केला तो बरोबर आहे, पण मला काही नाईलाज झाल्यामुळे, मला घरगुती प्रॉब्लेम आल्यामुळे मला ते करावं लागलं. दोन मुलं आहेत माझी आणि मी आई आहे, माझ्यावर जबाबदारी आहे आणि कमवतं कोणीच नाही आहे, त्यामुळे मला असं पाऊल उचलावं लागलं, चुकीचं पाऊल उचलावं लागलं.
मॅडम, तुम्ही जवळपास चाळीस लाख रुपये या पतसंस्थेत तुमच्या पर्सनल कामासाठी वापरलेत. त्यात तुम्ही एक नाव घेतलं की या व्यक्तीचं मी
तिसंगी.
या व्यक्तीला तुम्ही अठ्ठावीस लाख ह्या पतसंस्थेत डायरेक्ट दिलेत.
हां, दर महिना एकदम दिले नाही, एक दर महिना एक एक लाख असे देत होते मी.
आणि दुसरा विषय म्हणजे अठ्ठावीस महिन्यात अठ्ठावीस लाख दिलेत. मग हे अठ्ठावीस महिन्यात अठ्ठावीस लाख देताना बाकीच्या संचालक मंडळाला तुम्ही कोणाकोणाला कानावर घातलं होतं?
नाही, मी त्यांनी अचानक मला कामावरून काढल्यामुळे मला नंतर काय सांगण्याची संधीच मिळाली नाही आणि तरी पण नंतर मी सांगे सांगत होते त्यांना, पण त्यांनी खूप इश्यू केला त्या गोष्टीचा आणि त्यामुळे पुढे.
आणि दुसरे बारा लाख तुम्ही फायनान्स एक कोटी रुपये तुम्ही लोकांचे अध्यक्षांच्या नावावर ठेवलेत आणि त्यांची एक कोटी ह्या पतसंस्थेत ठेव दाखवून त्यांना तुम्ही ऐंशी लाख रुपये पतसंस्थेच्या माध्यमातून कर्ज देखील दिलं.
हो, खरं आहे. होय होय. हो.
बरोबर आहे ना हे?
आणि मी माझे पैसे मी संचालकांना वारंवार सांगितले, कळकळीने सांगितलेलं आहे की मी मुलांचं शिक्षण झालं पाच वर्षानंतर माझ्या प्राप्तीनुसार मी भरायला सुरुवात करेन. पण त्यांनी म्हणजे ते पेमेंटच थांबवलं, पूर्ण व्यवहार थांबवला, बिझनेस थांबवला पूर्ण.
या संपूर्ण प्रकारावरती ठेवीदार चांगलेच आक्रमक झाले आहेत. संतप्त प्रतिक्रिया देखील ठेवीदारांकडून येत आहेत.
माझा मुलगा ज्ञानदीप शाळेत शिकायला होता. बारावी नंतर जेई ॲडव्हान्सला तो क्रॅक केले त्याने, त्याला I I T मिळालं. I I T ॲडमिशनसाठी आम्ही इथं सव्वीस तारखेला आलो तर आम्हाला गोळकरांनी सांगितलं चार तारखेला तुम्हाला पैसे मिळतील. चार तारखेला आम्ही आल्यानंतर इथं गोंधळ चालू होता. पाच तारखेला आल्यानंतर आम्ही विचारलं, ह्या लोकांच्याकडे अक्षरशः भीक मागितली. हे सर सुद्धा होते, सगळ्यांच्या पाया पडले मी इथं की मला पैसे माझे स्वतः ठेवलेले.
तुमचे ठेवलेले पैसे.
आज मी त्याचे साडेसतरा हजार रुपये हप्ता भरते. व्याज कर्ज काढून मी इथं पैसे ठेवले मला पाहिजेत म्हणून. ह्या मॅडमना ठेवताना पण मी सांगितलं सांगितलं होतं की नाही माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी मला पाहिजेत. गोवळकर होते तेव्हा अभिजित नलावडे म्हणून ते पण होते इथं. सगळ्यांसमोर मी पैसे ठेवले तिथेच खुर्चीवरती आणि मला त्यांनी त्यात दिले नाहीत. सगळ्यांच्या पाया पडले मी, भीक मागितली. एअर ऑफिसच्या सरांनी फक्त सी ए टी बेसवर ॲडमिशन होण्यासाठी मला फक्त मदत केली, ते पण मला बिनव्याजी दिले त्या लोकांनी. आणि ह्या मॅडमकडे विचार जा विचारल्यानंतर ह्यांनी मला सांगितलं माझी किडनी काढा, विका आणि पैसे घ्या तुमचे म्हणून.
वेरळ गावातील रहिवासी तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष निलेश बामणे यांनी देखील या प्रकरणात आक्रमक भूमिका घेतली असून जोपर्यंत सर्व ठेवीदारांचे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत सर्व संचालकांच्या दारात ठेवीदारांसोबत आपण आंदोलन करणार असल्याचे देखील ते म्हणाले आहेत.
नेमका काय नेमका प्रकार झाला आहे?
ते कोणी बोलू नका एक
कुठली पतसंस्था आहे?
काल आम्ही सर्व या ठिकाणी जमलो होतो शामराव सहकारी पतसंस्थेमध्ये. आमच्या इथल्या गावातल्या कैक मंडळींचे ठेवी ठेवलेल्या होत्या त्या वेरळमधल्या, आणि ते लोक योगायोगाने माझ्याकडे आली होती की बाबा आमच्या या ठेवी ठेवल्यानी पैसे मिळत नाही आहेत.
हां बोला. हां, कोण सप्पा मॅडम?
त्याप्रमाणे आम्ही सर्व शामराव पतसंस्थेतले ठेवीदार आम्ही इथे आलो. त्याच वेळेला अन्य लोक देखील आले आणि त्यावेळेला प्रथमदर्शनी हे ऑफिस आम्हाला बंद दिसलं.
मोरे साहेब कुठे आहेत? मोरे कुठे आहेत?
आम्ही शेजारच्या टपरीत बसलो आणि त्या लोकांचा रेकॉर्ड घ्यायला गेलो तर साधारणपणे दीड एक कोटी रुपये ठेव लोकांचे देणं अपेक्षित असलेले लोक आम्ही जमा झालो होतो.
मोरे साहेबांचं बोलणं पाहिजे आपल्याला.
त्यानुसार आम्ही जेव्हा कारवाईला सामोर आम्ही संचालकांना आणि संबंधित त्यावेळच्या शाखाधिकारी यांना फोन केला आणि त्यांना विनंती केली की उद्या दुपारी बारा वाजता आपण सगळ्यांनी आपल्या कार्यालयात भेटूया.
मोरे मोरे साहेबांना इथे यायला सांगायचं आहे. दोन मिनटं न्यूजवाले आले तर एक दोन मिनटं फक्त त्यांना संभाषण देतोय, नंतर कॉल करतो.
त्याप्रमाणे आज दुपारी बारा वाजता आमचं भेटण्याचं कार्यालयात फिक्स झालं.
दोन मिनटं फक्त ते.
त्याच वेळेला काही संचालक चौघजणं काल आम्हाला तिथे भेटायला देखील आली आणि त्यांना देखील आम्ही आश्वासन दिलं की उद्या आपण सकारात्मक चर्चा करूया. आपल्या तुमच्या माध्यमातून आमच्या माध्यमातून गोरगरीब लोकांचे पैसे आहेत ज्यांनी भांडी धुनी फेरीचा धंदा करून आपल्याकडे पिगमीच्या रूपात म्हणा ठेवीच्या रूपात ठेवलेत, असे जवळपास चार साडेचार कोटी रुपये आज आपल्याकडे जमा आहेत. आणि त्यात अध्यक्षांनी सांगितलं गेलं की आज आमचे साडेचार लोक कोटी जरी देणं असेल तरी आमच्या बँकेच्या खात्यात शून्य पैसा आहे. मग हे पैसे नक्की गेले कुठं? मग यासाठी सकारात्मक चर्चा करूया आणि लोकांना काय तो न्याय देऊया किंवा काहीतरी त्यांना मार्गदर्शन करूया. यासाठी आज आम्ही इथं जमा झालो. कालचं जमा चर्चा झाल्यानंतर बोललो आज आम्हाला अपेक्षित होतं की सर्व संचालक मंडळ आज प्रत्येक संचालकाला अध्यक्ष उपाध्यक्ष सगळ्या संचालकांना आम्ही पर्सनल फोन केलेत आणि पत्रव्यवहार देखील केला. काल इथले जे काय आता गोवळकर कर्मचारी आहेत, शाखा अधिकारी असतील कोण, त्यांच्याजवळ आम्ही पत्र दिलं, त्याची पोच घेतली आणि त्यांना सांगितलं की बाबा प्रत्येकाला पर्सनली सांगा की उद्या इथं बारा वाजता आपण जमायचं आहे. म्हणजे फोन तर केलेच होते पण पत्रव्यवहार देखील केला. परंतु आज खरी परिस्थिती एवढे सगळे ग्रामस्थ इथले ठेवीदार आले असताना संचालक मंडळापैकी फक्त एकटे ते सकपाळ इथं उपस्थित आहेत आणि ह्या माजी ज्या शाखा अधिकारी होत्या त्या उपस्थित आहेत. बाकीचं संचालक मंडळ त्या सकपाळांजवळ पत्रव्यवहार करून सगळेजण सह्या करून पत्रव्यवहार पाठवत आहेत. बाहेर बसून सह्या करायला या संचालक मंडळाला जर वेळ असेल तर एवढ्या ठेवीदारांच्या ठेवी देण्यासाठी समोर येऊन चर्चा करण्यात त्यांना काय काय प्रश्न आहे, म्हणजे काय अडचण आहे? खरं पाहता या संचालक ज्या शाखा अधिकारी मॅडम आहेत त्यांना देखील आता आम्ही प्रश्न विचारला असता त्यांनी देखील कबूल करतायत की मी स्वतः चाळीस लाखाचा खा मी स्वतः वापरले त्यातले आणि जवळपास एक कोटी ऐंशी लाख रुपये अध्यक्षांना दिलेत, हे त्या देखील कबूल करतायत.
नाही, त्या अगोदर पंच्याहत्तर लाखाचा सांगितलेला आम्हाला.
म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की आज एक कोटी रुपये इतरांचे पैसे शाखा त्यांनी अध्यक्षांच्या नावावर ठेवले आणि त्याच्या आगेच अध्यक्षांना ऐंशी लाख कर्ज दिलं. मला तर पहिला प्रश्न या संचालक मंडळाला असा आहे की पतसंस्थेच्या संचालकांना त्याच पतसंस्थेचं कर्ज घेताना काही घेताना निर्बंध असतात. हे सगळे निर्बंध मला वाटतं यांनी पायधुळी रवले, ह्यांनी सगळ्या ह्या जनतेला वेडं ठरवून लोकांना सर्व गृहीत धरलं आणि ह्यांनी स्वतःच्या मनाला येईल असं ह्यांनी या पतसंस्थेचा व्यवहार करून ह्या सर्वसामान्य लोकांना ह्यांनी अक्षरशः देशोधडीला लावतात. तसं लोकांच्या आज आप जर प्रतिक्रिया घेतल्या तर काही लोकांचे घरातली माणसं, आमच्या या वेरळच्या माता आहेत त्यांची सून पडले, तिचं पायाचं ऑपरेशन आहे, तिला दोन लाख खर्च आहे, ती पैसे नाहीत म्हणून तिचा ट्रीटमेंट चालू आहे. आमचे संतोष चव्हाण यांच्या मुलग्याने I I T crack केली. खरं तर पंच्याण्णव टक्के त्याला I I T म्हणजे त्याला पडले आणि ते फक्त पैशाअभावी त्याचा ॲडमिशन कॅन्सल आहे. अशा काही दुःखद घटना ह्या पतसंस्थेमुळे घडल्या आहेत. मला तर असं वाटतं की ह्या सगळं संचालकांना ह्याची सर्वांची लाज वाटली पाहिजे आणि खरोखर ज्यांना जे मनाची यांच्या मनात जर जरा जरी लाज असेल तरी हे सगळे एकत्र येतील. खरं तर ऑगस्टपासून हा प्रकार चालू झाला असत चालू झाला आहे आणि तिथपासून आतापर्यंत हे सगळे एकामेकावर ढकलत आहेत. पण ह्यांनी सर्वांनी एकत्र येऊन ह्या सर्व लोकांच्या पैसे कसे देता येतील याचा कधीही विचार केला नाही. ह्यांना ह्या सर्व घटनेला हे सर्व संचालक जबाबदार आहेत. हे कुठं ना कुठं तरी खारीचा वाटा ह्यांनी सगळ्यांनी उचललेला आहे यात आणि म्हणूनच हे लोक ह्याच्यापासून लांब पळतायत.